आजपर्यंत मी पाहिलेलं आहे की इंट्राडे मध्ये खूप लोक लॉस होतात आणि त्याची कारणं कोणाला माहिती नसतात. आता इंट्राडे सेटअप बनवताना आपल्याला कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत ते मात्र आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे. बऱ्याचशा गोष्टी असतात, जसे की स्टॉक कोणता पाहिजे, सिलेक्शन कसं करायचं, तुमचा स्टॉप लॉस काय असला पाहिजे, कॅन्डल कुठे लावायची, स्ट्रॅटेजी कोणती असली पाहिजे, रिस्क मॅनेज काय असलं पाहिजे, हे ज्यावेळी तुम्हाला सर्व समजणार ते एक एक करून तुम्हाला समजायचं आहे. जाऊया शिकण्यासाठी इंट्राडे सेटअप. नमस्कार, equity bajar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज चर्चा होती इंट्राडेची. लोक इंट्राडे करतात, लॉस बुक करतात, प्रॉफिट बुक करतात, सर्व काही होत असतं. बावीस दिवस काम केल्याच्या नंतर, बावीस दिवसाच्या नंतर सुद्धा तुम्ही लॉसमध्ये असलात तर समजायचं की तुमचा इंट्राडेचा सेटअप पूर्णपणे रॉंग आहे. मग कसा पाहिजे? तुम्ही स्टॉक कोणता निवडता? पहिली सुरुवात करायची, स्टॉक जर निवडायचा असेल तर स्टॉक इंट्राडेला तुम्ही ट्रेड करताय म्हणजे त्याच्यामध्ये व्हॉलटिलिटी चांगली पाहिजे. व्हॉलटिलिटी कमी असणे म्हणजे तुम्हाला पैसे मिळणं नाही, व्हॉलटिलिटी जास्त असली पाहिजे. म्हणजे मार्केटमध्ये किती मुवमेंट होते, मी जास्त लास्ट टाइम सांगितलं होतं की हाय बीटावाला जो स्टॉक असतो त्याच्यामध्ये जास्त व्हॉलटिलिटी होते. म्हणजे अशा स्टॉकमध्ये इंट्राडे करायचं. मग तो सिलेक्शन कसा करायचा, कोणता घ्यायचा, कुठून उचलायचा? एक तर तो स्टॉक पाचशे रुपयांच्या वरचा असेल तर ओके. त्याच्यानंतर जायचं आपण आज इंट्राडे करायचं असेल तर आज काय करायचं, तर आज जायचं आपण एनएससीच्या साईडवरती. आणि एनएससीच्या साईडवरती काय बघायचं असतंय ते मी तुम्हाला आता ह्या चार्टवरती दाखवतो. त्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जाऊया चार्टवरती. ही वेबसाईट तुम्हाला बऱ्याच वेळा मी दिलेली आहे, आज पुन्हा डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला भेटून जाईल, तुम्ही बघू शकता. इथे तुम्ही आलात, सकाळी मार्केट ओपन झाल्याच्या नंतर इंडायसेस मध्ये येऊन तुम्ही काय करायचं, इथे निफ्टी फिफ्टी मध्ये जायचं. इथे बरेचसे स्टॉक असतात, टॉप गेनर मध्ये काम करायचं. टॉप गेनर मध्ये काम करत असताना काय करायचं, टॉपचे जे दोन तीन स्टॉक आहेत त्याच्यामध्ये काम करायचं. मार्केट जर का बुलिश असेल तर, आता मार्केट जर का बेरिश असेल तर काय करणार, तर मार्केट बेरिश असताना टॉप लुजर मध्ये जायचं, म्हणजे शेवटचे चार स्टॉक, त्याच्यामधून पाचशे रुपयाच्या वरचा असणारा स्टॉक तुम्ही सिलेक्शन करायचा. एक झालं. आता तुमच्याकडे स्ट्रॅटेजी पाहिजे, आता त्याच्यामध्ये आपली स्ट्रॅटेजी शोधायची. आता आपल्या युट्यूबला आपण एक टाटा मोटरची स्ट्रॅटेजी दिलेली आहे, त्याच स्ट्रॅटेजीवरती आपण जाऊया.
ती कशी काम करायची, आज टॉप गेनर मध्ये आहे की टॉप लुझर मध्ये आहे ते बघावं लागेल आणि मग काम करायचं. एक झालं तुम्हाला स्टॉक सिलेक्शन कसं समजलं, किती रुपयांचा असेल तो समजला. आता आपल्याला स्टॉप लॉस माहिती असणं गरजेचं आहे, म्हणून त्या स्टॉकचा स्ट्रॅटेजी तुम्हाला परफेक्ट माहिती असायला हवा. स्टॉप लॉस साठी तुम्हाला टाटा मोटरची मी एक स्ट्रॅटेजी देणार आहे. ती स्ट्रॅटेजी ऑलरेडी युट्यूबला अपलोड आहे, मी तुम्हाला आता ती I button मध्ये देतोय, ती बघून घ्या, तुम्हाला स्टॉप लॉस माहिती पडेल. आता हा झाला वेगळा सेटअप. आता याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला बघायचंय कॅन्डल लावता येतात का, म्हणजे कॅन्डल लावणं तुम्हाला गरजेचं आहे. पण कॅन्डल लावता आल्या पाहिजेत, कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करता आला पाहिजे. तो कसा करायचा तो इथे जाऊन आपण बघूया, चार्टवरती जाऊन बघूया. जसं की मी बघितलं आज मार्केट बेरिश मोडला आहे, तर मी टाटा मोटरवरती काम करतो. झालं, टाटा मोटरवरती आलो, टाटा मोटरची स्ट्रॅटेजी आपल्याकडे आहे. आज तारीख किती आहे, तर ही दहा तारीख. आता ती जी स्ट्रॅटेजी आहे ती दहा मिनिटांची आहे. आता या दहा मिनिटाच्या स्ट्रॅटेजीला मी काय केलंय बघा, पहिली कॅन्डल, दुसरी कॅन्डल, तिसरी कॅन्डल आणि चौथी कॅन्डल ही आपली स्ट्रॅटेजी आहे. डिटेल तुम्ही जाऊन बघायचं असेल I button मध्ये व्हिडिओ दिलाय. याच्यानंतर बघा इथं मला सेल आला, सेल आला सातशे शहाऐंशी ला आणि त्याच्यानंतर आज पैसे किती मिळाले, एकोणीस रुपये. एस एल काय होता, चार रुपयाचा, जवळजवळ पाच पट. बरं, हे झालं स्ट्रॅटेजी बद्दल. आता अजून काय लागतं तुम्हाला, स्ट्रॅटेजी तर तुम्हाला I button मध्ये मिळाली, पण याच्याही नंतर अजून माहिती असायला पाहिजे तुम्हाला की रिस्क मॅनेज कशी करायची. स्ट्रॅटेजी असून सुद्धा तुम्ही पैसे कमवता का? नाही, कारण तुमचं काम करत असताना पैसे कमवायचे किती हे तुम्हाला माहिती नसतं. आता मी इथे काय केलं, स्ट्रॅटेजीमध्ये एस एल काढलेला आहे. मग जर का एस एल काढला तर त्या एस एल ला काय करायचं आहे आपल्याला, इथे बघा, एक तर तुमच्याकडे तुम्हाला समजलंय की सकाळी एक हजार रुपये मला कमवायचे, तर एक हजार रुपये डिवायडेड करायचं फोर पॉईंट फाय फाय जो आपला एस एल आलेला आहे. रोज वेगळा येईल, रोज वेगळा इथे टाकायचा आकडा. मग किती झाले बघा इथे दोनशे एकोणीस, समजा दोनशे वीस क्वांटिटी आली. आता ह्या दोनशे वीस क्वांटिटीवरती तुम्हाला करायचं आहे ट्रेड.
आणि दोनशे वीस वरती तुम्ही ट्रेड केलात तर इथे तुम्हाला बघा एकोणीस रुपये मिळालेले आहेत. इथे एकोणीस रुपये पन्नास पैसे. मी म्हटलं की दोन एकोणीस रुपये मिळाले. तर two two zero into one nine पैसे किती मिळाले? चार हजार एकशे ऐंशी. आता ही अमाऊंट आपल्याला मिळाली तर खरी, पण यासाठी आपण पैसे किती लावले ते आपल्याला बघावं लागेल. आता याच्या अगोदर काय बघूया, रोज मी चार हजार कमवतच नाही, रोज मी एकच हजार रुपये कमवतोय. इंटू मी विचार केला एक पंधरा दिवस आपल्याला तर पैसे मिळाले आपल्याला पंधरा हजार. आता तुम्ही म्हणाले पंधरा हजार घेऊन काय करायचं, पण तुम्ही पैसे लावलेत किती हे तुम्हाला बघावं लागेल. आता सुरुवात अशी करूया आपण, पैसे किती लागतात ते चार्टवर जाऊन बघायचे आपल्याला, म्हणजे कुठे आपल्या अकाउंटवरती. हे अकाउंट आहे, इथे आपण टाटा मोटर लावले, टाटा मोटरला बाय किंवा सेल करतोय आपण आणि आपली क्वांटिटी होती टू टू झिरो. पैसे किती लागले इथे? चौतीस हजार नऊशे पंचवीस रुपये. आता चौतीस हजार नऊशे पंचवीस रुपयांवरती तुम्ही पैसे किती कमवलात? एक हजार एक दिवशी. तसे तुम्हाला मिळालेले आहेत चार हजार, पण तुम्ही तिथे पण थांबलाच नाही, तुम्ही मार्केटमध्ये नवीन आहात तरी सुद्धा एक हजार रुपये नक्की कमवणार आहात, म्हणजे महिन्याला पंधरा हजार रुपये तुम्ही नक्की कमवणार आहात. आता इथे कॅल्सीवरती जाऊया, महिन्याला पंधरा हजार इंटू बारा दिवस, बारा महिने, एक लाख ऐंशी हजार रुपये. पैसे तुम्ही लावलात किती? चौतीस हजार रुपये. याला डिवाइड करा, चौतीस हजार, पाचपट पैसे झाले तुमचे. वर्षामध्ये तुम्ही पाचपट करता. पण याच्यासाठी मार्केट कधीही शिकणं गरजेचं आहे. मार्केट शिकत असताना live trading मध्ये शिकणं गरजेचं असतं. live trading मध्ये शिकण्यानं प्रॅक्टिस खूप चांगलं होतं आणि प्रॅक्टिस झालं तर आपण पैसे कमवू शकतो. आम्ही अशीच live trading मध्ये शिकवत असतो, आमचे क्लासेस चालतात. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही हाय करा किंवा कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. आता याच्या पुढचं risk management तुम्ही बघितली, कॅल्सीवरती जाऊ. तुमच्या अकाउंटला पैसे किती आहेत? जर का तुमच्या अकाउंटला पैसे एक लाख रुपये आहेत तर एक लाख रुपये मध्ये तुम्ही कमीत कमी दोन हजार रुपयाची रोज रिस्क घेऊ शकता. दोन हजार रुपयाची रिस्क घेतली तर तुमचे चारशे चाळीस शेअर्स आले असते आणि चारशे चाळीस इंटू एकोणीस म्हणजे जवळजवळ आठ हजार रुपये मिळाले असते. मग हे आठ हजार रुपये कमवण्यासाठी तुम्हाला एस एल ट्रेल करणं गरजेचं असतं. आता एस एल ट्रेल कसा करायचा हे तुम्हाला जरा चालू मार्केटमध्ये शिकावं लागेल, कारण इथे तुम्ही जर बघू शकता या ठिकाणी इथून आपल्याला सेल मिळालं, नंतर वर खाली गेलं, टार्गेट बुक झालं, परत ते वरती गेलं, परत ते खाली आलं, परत ते वरती गेलं आणि परत खाली आलं. इथे तुम्ही बाय करायचं, बुक करायचं, बुक करायचं की परत सेल करायचं हे तुम्हाला समजत नाही. म्हणजे वरती जाते म्हणून बाय करायचं, कारण बघा इथं पासून ज्यावेळी वरती जिथं आपण सेल केलं तिथं येतं, त्यावेळी तुम्हाला असं वाटायला लागतं की सर्व आता प्रॉफिट गेलं, इथून मार्केट वरती जाईल म्हणून तुम्ही बाय करता. जसं बाय करता तसं परत खाली येतं. म्हणजे ही आहे रिट्रेसमेंट. ही रिट्रेसमेंट तुम्हाला मार्केटमध्ये समजणं गरजेचं आहे. मी आता झालेल्या कॅन्डलवरती जरी काही तुम्हाला सांगितलं तर तुम्ही होच म्हणणार, पण मला असं नाही सांगायचं. त्याच्यासाठी मी पूर्णपणे लाईव्ह मार्केटमध्ये शिकवायचा प्रयत्न करत असतो. जसं आपण लाईव्ह मार्केटला युट्यूबला सुद्धा असतो त्यावेळी सुद्धा खूप चांगल्या लेवलला तुम्ही आमच्याबरोबर असता. तर अशाच पद्धतीने तुम्ही जर का सेटल झालात पैसे कमवण्यासाठी तर येणारे दिवस मार्केटमध्ये तुमच्यासाठी खूप चांगले असू शकतात. त्यामुळे हे शिकणं गरजेचं आहे. ती एक स्ट्रॅटेजी शिकणं, हा सेटअप बनवणं आणि खूप चांगले पैसे कमवणं हे आता तुमच्या हातामध्ये आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.